तुझे देखते ही ट्रैफिक लोग जाए, सूरज की रोशनी चक जाए, तेरे लिए दिल ए गाए, नजर किसी के न लग जाए, लेने लगी.
आईला होते का तो गोलीगत सूरज चव्हाण? गोलीगत धोका द्यायचा म्हणतो काय? बघतेच आता ह्याला. हा, सगळे असते गोलीगत सूरज चव्हाणचे फॅन, पण सूरज चव्हाण या काजलचा फॅन आहे.
अयो, लय लागला आईच्या गावात, लय लागलं खतरनाक रे. अयो, लय बेकार लागलं खाऊन. सांगायलाच नको या पोलींच्या नादाने. एक वेळेस पोरगी धोका देईन, पण ती आणटी लेवल कधीच नाही. काय ती मोकल लय लागले खाऊन. काय का हसती छंबक छल्लो, नजलच गाल केलं मला. ती सायकल माझी इकडं झाली, मला हातपाय उठाय याय नाही, पायाला लागला, हाताला लागला.
आता ते तुला मी म्हणलं होतं का माझ्याकडे बघ म्हणून?
आता तुझ्याकडे बघितल्याशिवाय माझ्या खाली नजर जाई नाही.
मग त्यात माझी चूक आहे का? मी उलट चांगले तुला विचारायला आले लागलं का म्हणून, वरून मलाच बोल.
तुझीच चूक आहे.
काय माझी चूक आहे? मी काय केलं तुला?
लय लागले, काय करायचं?
मी काय केलं तुला ते सांग.
काय नजर कशाला दिली माझ्या?
कसली नजर दिली मी तुला? माझी मी चालले होते रस्त्याने.
डोला मारती काय कर.
काय प्रूफ आहे मी तुला डोळा मारला?
हम्म.
काय पुरावा आहे सांग.
काय तसलं नकल हे नाही पटत आपल्याला.
काय नखर?
इतकं नकलं असतात वय मुलींना.
मी काय नखर केले? माझी मी गपगुमान चालले होते.
तुझं नकलं केलं त्या मला मी इकडं आपटलो खाऊन.
गोली ग ते बघ, नीट सांगते, काय पण बोलू नको, कळलं ना?
ए जा चल, लागलं तुझ्या मध्ये
इथं नीट विचारायला आले तुला.
खाऊन आपटलोय.
खाऊन आपण माझ्यामुळे नाही पडला. तुला कोण सांगते पुरींकडे बघत चालायला?
आता मुले फुलं दिसल्या मग कुठं बघायचं मी?
तू रॉंग साईडने येत होता त्याचं काय?
लॉंग नाही, तू लॉंग साईडला दिसली मला, त्यामुळे तिकडून आलो मी.
होय का?
हो.
अजून?
अजून काय नाही, पल्पच मारायचंय, काय करू?
काय म्हणला प्रपोज? हे बघ नीट सांगते, तू तुझ्या चुकीमुळे पडलेला आहे, कळलं ना? तुला नीट बघून चालवतात नाही सायकल पुढं.
अगं तू इतकी देखणी गुलाबासारखी, मेला दिल तेरे में फिदा है गोलीगत.
काय आयटम आहे तुझ्या का, असं वाटतं कधी पलवून यावं तुला गोली ग.
ए बघ, नीट बोला, तुला नीट सांगते.
नीट बोल म्हणजे काय, तू माझं सामान आहे आजपास.
अशी वाजवीन सामान बिमान म्हणलं, कळलं ना?
आयटम आहे. जाऊ
इथं नीट तुला विचारायला आले, पडला काय लागला म्हणलं, आयटम आहे, सामान आहे, गुलाबाचं फुल आहे, लय नको नखरे करू, कळलं ना माझ्यासमोर?
जाऊ दे, लक्ष्मी बॉम्ब आहे तुम्ही बी.
मी वाजवी ना तुला, नीट सांगते, लक्ष्मी बॉम्ब सारखं.
कभी कभी मेरे दिल में एक ख्याल आता है तेरे दिल में मैं बसूंगा अभी कभी भी. क्या बोलती?
त्या दिलाला मी असं जाळून फेकून देईन, कळलं ना?
दब.
काय गप, असं गुलीला धोका देईन.
नाही पटली तर पटली, सोलत चव्हाणलाच कटली.
हा का?
हा. काय तोंड तसलं करती.
वाजवीन एक लक्ष्मी बॉम्ब सारखाच, कळलं ना?
नग्न करती का माझ्यावर?
काय?
नग्न.
तुझ्या बरं लग्न?
हा.
बरं ठीक आहे, करते बरं का विचार.
टकलेला येतील तुझ्या बापाला.
टकले नाही रे, ते माझा अजून एक नवरा आहे ना, त्याला विचारते आणि सांग.
हम्म, हम्म. कुठला नावला त्याला बी ठोकीन आणि तुला बी ठोकीन.
तुला माहित नाही होय माझा नवरा आहे की तुला?
कुठला? आता तू तर म्हणली मला नावला बिवला नाही, चालली कोण एकटी छमक छल्लो काय माझ्या समोर जॅके आणते. तुझ्या नजरेत इथं पडलं खाऊन मी गालच झालो खतरनाक. हा, ते टाकलेलं सांग की आपल्या दोघांचं जुळवून द्यायला लाव लगेच नग्न.
हे बघ, माझ्या बापाला काय बोलायचं नाही, नीट सांगते, नाही तर अशी कानाखाली वाजवीन ना तुझ्या कान जाळ आणि संगच निघला पाहिजे, कळलं ना? तू टकले बघ आधी, त्या टकलेला आहेत का केस, आणि माझ्या बापाला म्हणायला लागला.
कसले?
हट.
तुझा बाप गेला ओलत, मला नाही फलक फलक. चल मागून दुसली येते हो बाजूला.
चल फट हट.
कसली चमक चाललोय, कसली चालली अगो बाय अगो. जाऊ दे, चला आपली सायकल घेऊन. लय लागले, काय करत आता खतरनाक. काय ती चमक छल्लो. अयो आईच्या गावात, लय दुखतंय. त्या चमक छल्लू माझ्या डोक्यात गेली ना आणि मी तिने नजलेच घाल केलं आणि मला खाऊन आपटलं. जाऊ द्या, लय लागलंय पण काय कर, सण करून घ्यायला लागतं पोलींच. नाही तर तिच्या बापाला दाखवलं असतं मुलीचं आणि माझं जुळवून, पण काय द्याय नाही ते. आईच्या गावात, चल लय लागले.